तरुणीचे अश्लील फोटो व्हायरल करण्याची धमकी देणाऱ्यास सायबर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. सहकारी तरुणीची सहानुभूती मिळवण्यासाठी तरुणाने तिला मदत करत असल्याचा बनाव केला. दरम्यान त्याने एआयचा वापर करून तरुणीचे अश्लील फोटो बनवून ते व्हायरल करण्याची धमकी दिली. त्याच प्रकरणात त्याने तरुणीला पोलीस ठाण्यात जाण्यास आणि तक्रार देण्यास देखील मदत केली. मात्र तरुणाचा हा बनाव फार काळ टिकू शकला नाही. पिंपरी चिंचवड सायबर पोलिसांनी तांत्रिक तपास करून त्याला अटक केली. सुदर्शन सुनील जाधव, वय 25, राहणार चाकण, तालुका खेड, मूळ राहणार वाशिम असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. सुदर्शन जाधव चाकण येथे एका खासगी कंपनीत काम करतो. त्याच्यासोबत काम करणाऱ्या 20 वर्षीय तरुणीकडे त्याने प्रेमसंबंध ठेवण्याची मागणी केली. मात्र तरुणीने त्याला नकार दिला. त्या रागातून त्याने तरुणीचे चोरून फोटो काढले. सोशल मीडियावर बनावट अकाउंट तयार केले. त्यावरून तरुणीला अश्लील मेसेज पाठवले. तसेच एआयचा वापर करून तरुणीचे अश्लील फोटो तयार केले. ते फोटो आणि मेसेज तरुणीला पाठवले. ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याची धमकी त्याने तरुणीला दिली. सुदर्शन जाधव एवढ्यावर थांबला नाही, तर तरुणीने विश्वासाने तिला आलेल्या धमकीबाबत त्याला सांगितले. सुदर्शन हा पीडित तरुणीला घेऊन पोलीस ठाण्यात आला. पोलिसात तक्रार करण्यासाठी त्याने तरुणीची मदत केली. सायबर पोलिसांनी सोशल मीडिया कंपन्या आणि मोबाईल कंपन्यांकडे पत्रव्यवहार करून संबंधित मोबाईल क्रमांक धारकाची ओळख पटवली. पोलिसांनी संशयित मोबाईल क्रमांक धारकाकडे चौकशी केली असता त्याचा मोबाईल फोन मागील काही दिवसांपूर्वी हरवला असून त्याने त्याबाबत पोलिसात तक्रार केल्याचं सांगितलं. त्यानंतर सायबर पोलिसांनी संबंधित सोशल मीडिया अकाउंट वापरलेल्या डिव्हाइसचा IP address काढून नवीन मोबाईल क्रमांक मिळवला. त्या आधारे सुदर्शन जाधव याला त्याच्या राहत्या घरातून ताब्यात घेण्यात आले. त्याने या गुन्ह्याची कबुली दिली आहे.